हरिओम, नमस्कार. Yoga for Fitness या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. या चॅनलवर योगाच्या विविध विषयांवर चौतीस व्हिडिओ उपलब्ध आहेत. माझा मागील व्हिडिओ माझ्या निरामय आरोग्यासाठी योगाभ्यास या पुस्तकाच्या सादरीकरणासाठी होता. या व्हिडिओच्या माध्यमातून माझे निरामय आरोग आरोग्यासाठी आहार विहार हे पुस्तक सादर करताना मला मनापासून आनंद होत आहे. निरामय आरोग्यासाठी आहार विहार या पुस्तकाचा एकमेव उद्देश निसर्ग सुसंगत आरोग्यदायी आहार विहारातून निरामय आरोग्य प्राप्ती असा आहे. या पुस्तकात आहार विहार या विषयांवर विविध दृष्टिकोनातून उपयुक्त मार्गदर्शन केलेले आहे. वात, पित्त, कफ या प्रकृतीनुसार, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या ऋतुमानानुसार, किशोरवयीन, तरुण, प्रौढ व ज्येष्ठ या वयोमानानुसार, तसेच शारीरिक व्याधिविकार नियंत्रण, अवयव कार्यक्षमता व मानसिक आरोग्य संवर्धन इत्यादी. पुस्तकात सर्वसाधारण आहारविहार मार्गदर्शन करण्यापूर्वी आयुर्वेद व मानवी शरीर, पंचमहाभूते, शरीरातील त्रिदोष, सप्तधातू, सात ऊर्जाचक्रे व संतुलित जीवनशैली याबद्दल थोडक्यात विवेचन केलेले आहे. तदनंतर वैयक्तिक स्वच्छता व निगा, आरोग्य काळजी व सुरक्षा आणि आरोग्यवर्धक आहार पदार्थ या संलग्न विषयांवर सविस्तर विवेचन केलेले आहे. पुस्तकाच्या मुखपृष्ठाच्या मागील पानावर नियमित पानावर निरामय आरोग्य कल्पवृक्ष दाखविलेला आहे. आरोग्य संकल्प करून योग्य आहार विहार, अष्टांग योग आणि नियमित योगाभ्यास यांचा अवलंब केल्यास संकल्पसिद्धी होऊन शिस्तबद्ध संतुलित जीवनशैली आणि निरामय मानसिक व शारीरिक आरोग्य अशी फलप्राप्ती निश्चित आहे, यावर पुस्तकात भर दिलेला आहे. पुस्तकाच्या मलपृष्ठावर पुस्तकाची वैशिष्ट्ये दिलेली आहेत. थोडक्यात सोप्या, सहज समजेल अशा पद्धतीने व भाषेत सर्वसमावेशक आहारविहार मार्गदर्शन करणारे माहितीपूर्ण पुस्तक संग्रही ठेवण्यास तसेच भेट देण्यास नक्कीच उपयुक्त आहे.
संकल्प निरामय आरोग्याचा या उपक्रमातील दोन्ही पुस्तकात सादर केलेला निरामय आरोग्याचा वस्तुपाठ एकत्रितरित्या निरामय आरोग्याचा परिपूर्ण परिपाठ होय. दोन्ही पुस्तकातील मार्गदर्शनांचा योग्य अवलंब केल्यास संतुलित जीवनशैलीचा लाभ होऊन परिणामी मिळणारी निरामय आरोग्याची कुंचीच आपली कायमची दीर्घकालीन ठेव राहणार आहे. आपल्या परिवारास योगाभ्यास व आहारविहार याबद्दल नित्योपयोगी मार्गदर्शन करून निरामय आरोग्याचे वरदान देणारा असा हा बहुमूल्य पुस्तक संच कायमस्वरूपी संग्रही ठेवण्यास तसेच विविध शुभप्रसंगी आरोग्यदायी अनमोल संस्मरणीय भेट म्हणून देण्यास देखील उपयुक्त आहे. माझ्या निरामय आरोग्य या संकल्पनेस उत्तम व उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दोन्ही पुस्तकांसाठी आपण मला माझ्या मोबाईल नंबरवर संपर्क करू शकता. Mobile number nine eight five zero eight five six seven seven four, नऊ आठ पाच शून्य आठ पाच सहा सात सात चार. नियमित योगाभ्यास करा, योग्य आहार विहार करा आणि निरामय आरोग्य प्राप्त करा. शुभम भवतु.